आज मी आले आहे अंबरनाथला 1000 वर्षापूर्वीचे प्राचीन शिवमंदिर पाहायला. स्टेशनपासून रिक्षाने अवघ्या 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावरती हे मंदिर आहे. अतिशय कोरीव आणि रेखीव असे हे मंदिर. या ताईंना पायऱ्या चढताना बघून मला माझ्या सासूची म्हणजेच माझ्या आईची आठवण आली आणि मला त्यांना मदत करण्याचं भाग्य लाभलं. गाभाऱ्यात प्रवेश करताना येथील एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे येथील प्रवेशद्वारावर तुम्हाला 2 नंदींच्या मूर्त्या पाहावयास मिळतील. सभामंडप आणि गर्भगृह अशी मंदिरांची रचना आहे. सभागृहातील खांबावर रेखीव अशा देवी देवतांची शिल्पे कोरलेली आहेत. खालच्या दिशेने पायऱ्या उतरून गर्भगृहात प्रवेश केला जातो. गर्भगृहात स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन होते. वैशिष्ट्य म्हणजे शिवलिंगावर दूध टाकण्यास व नारळ फोडण्यास सक्त मनाई आहे.
मंदिराच्या बाह्य भागांवर असंख्य अशा रेखीव, कोरीव कलाकुसरी पाहण्यास मिळतात. हे मंदिर भूमिज शैलीचे असून मंदिराच्या बाहेरील शिल्पांवर गरुडासन विष्णू, त्रिपुरावध मूर्ती, कपालधारी शिव, मंदिराची निर्मिती करणारा स्थापती, विवाहपूर्वीची षोडश वर्षीय म्हणजेच 16 वर्षाची पार्वती, शिवपार्वती विवाह सोहळा, चंडिका माता, चामुंडा माता, नटराज मूर्ती, काली माता, महिषासूर मर्दिनी, गणेश नृत्य मूर्ती, नरसिंह आणि गजासूर वधाची शिवमूर्ती या सर्व मूर्त्या अत्यंत कलाकुसरीने कोरलेल्या आपणास पाहावयास मिळतात. या मंदिरातील शिलालेखानुसार शिलाहार वंशातील राजा चित्तराजा यांच्या काळात या मंदिराची बांधणी सुरू झाली, तर त्याचा धाकटा भाऊ मामवाणी यांच्या कारकिर्दीत म्हणजेच 1060मध्ये हे मंदिर बांधून पूर्ण झाले असा उल्लेख आहे. त्या ठिकाणचे मूळ नाव आमरेनाथ असे होते, ज्याचे कालांतराने अंबरनाथ असे नामकरण झाले. या मंदिराला मुख्य 3 प्रवेशद्वार आहेत. एका प्रवेशद्वारासमोर गणपतीची मूर्ती आहे. हाय बोलो गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
शिव शिव शंभो बोलो.
गणपती बाप्पा मोरया.
हरिओम शंभो.
हरिओम शंभो.
जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
या दोन गोंडस मुलांनी माझे पुढचे व्हिडिओ शूट केले आहेत. Thank you बाळांनो, खूप खूप आशीर्वाद. पौराणिक कथेनुसार पांडवांनी त्यांच्या वनवासातील सर्वात कठीण काही वर्षे अंबरनाथ येथे घालवली, जेथे त्यांनी हे जुने मंदिर एका मोठ्या पाषाणात एका रात्रीत उभे केले अशी देखील आख्यायिका आहे.
अभिमानास्पद बाब म्हणजे सांस्कृतिक वारसा म्हणून जगभरातील ज्या 218 कलासंपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या आहेत, त्यामध्ये महाराष्ट्रातील अंबरनाथमधील हे प्राचीन शिवमंदिर सुद्धा सामील आहे. जय महाराष्ट्र. असाच भगवा आमचा नेहमी फडकत राहो. जय महाराष्ट्र. काही अभ्यासकांच्या मते हे हेमाडपंथी शैलीचे मंदिर आहे. बोलो ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. माझ्या भोलेनाथांनी मला सहाय्य केले. ह्या दोन गोंडस मुलांनी माझे आत्तापर्यंतचे व्हिडिओ शूट केले. जय भोलेनाथ. मंदिराच्या बाहेरील भागात ब्रह्मा, विष्णू, महेश तसेच सूर्यदेवतांची शिल्पे पाहण्यास मिळतात.
चला आजी. मला ना आजी आणि लहान मुलं खूप आवडतात. आणि आज नेमके मंदिरात आजी, दोन दोन आजी भेटल्या आणि मला छोटी छोटी मुलं भेटली. आजी पाया पडते. खरंच अशा नऊवारीतली संस्कृती जपणाऱ्या आजी फारच कमी पाहायला मिळतात. यांच्यामुळेच आपली संस्कृती आज टिकून आहे. दाखव दाखव, ते बघ, ते बघ.
थोडस एक कान लावलेलं आहे. हा, दिसतंय.
है ना?
दिसलं. हो, दिसत.
इकडे इकडे इकडे.
एक मिनिट ए.
नंतरचे व्हिडिओ मला या दोन्ही चिमुकल्यांच्या मोठ्या ताईने काढून दिले. Thank you ताई. हा प्रसंग पाहायला किती गोड वाटतोय पहा तर. दोन्ही आजी एकमेकींना देवबाप्पाची विभूती लावतायत आणि त्यांचं पाहून नातीही एकमेकींना विभूती लावतायत. खरोखर अप्रतिम असं कलाकुसर केलेलं हे मंदिर पाहायला मला आज मिळालं. माझं मन अगदी खुश झालं. धन्य पावले मी अशा मंदिराचं दर्शन घेऊन. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. बाय.